लग्नासाठी एक पोरगी पाहिजे, आया मला लग्नासाठी एक पोरगी पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सॉन्ग शूटला आलेले आहेत आणि हा जो चॅनल आहे तो संदेश करपट या नावाने आहे. मेन लीड करत आहेत किरण वरठा सर आहेत आणि साक्षी पागे आहे, त्याच्यानंतर समू टोकरे आहे, त्याच्यानंतर तो रोहित करपट म्हणून आहे. हे लीड करत आहेत चार जण आणि डान्सर आहेत, आपण बघू शकता.
हाय गाईज, तर आमचं सॉन्ग येते लवकरच नवीनच, तर आपल्या चॅनलला बे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि भेट द्या,
बाकी काय.
आणि हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण तुम्ही बघत राहा. आता थोडे चॅनलचे ओनर बोलतील.
हाय मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा आणि शेअर करायला विसरू नका.
Okay bye. <laughs> चालेल, तर आता व्हिडिओमध्ये बघतील तुम्ही. आता आशिष गणेशकर आहे, किरण आहे, तसेच साक्षी आहे, समूह आहे. ओके, तर हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा एंडपर्यंत.
हा, याला ड्रेस घेऊन चाललाय. हा, हात दिसतोय, हात दिसतोय दादा, हात दिसतोय. एक मिनिट. रेडी, ओके,
थांब जरा थांब.
कॅमेराकडे लुक देण्याचा हे कर. Okay, ready, action.
थांबा मग जरा पाच मिनिटं, त्या
दुकानवाल्याला पैसेच नाही दिले रे. काय
चालेल, काय नाही.
समूह
का द्यायचे पैसे द्यायला
काय विषय?
बरोबर बोलला नाही तो, डायरेक्ट निघला ना.
हॅलो.
आहेत पाचशे कोणाकडे?
अरे मी घेणच नाही देत, पाकिटच नाही घेणं.
वही जातो ना वही तुमच्या. हो हो हो.
एक
अजून एकदा जा, जा पटकन.
चालेल, फोन करा आले का?
ते पण फार खुश आहात रे.
ओके ओके रेडी. वरून लाईट का वरून दादा? हा, ओके ॲक्शन.
मैं बादल बन जाऊं.
मॅडम, एक मिनिट थांबा, एक मिनिट.